या डाळ्यावरती माझा चुकून पाय पडला आहे बघा. हे KDS फुले दुर्वा 992 ही व्हरायटी आहे. ह्याच्या बुडक्याची जाडी बघा किती आता ही. हो काही आणि माझ्या हातून मोडलेला डाळा आहे. तर मी आता सगळ्या व्हिडिओमध्ये 2-2.5 मिनिटाच्या काय शेंगा मोजणं शक्य होणार नाही, पण त्याच्या अगोदर मोजून ठेवल्या तर जवळजवळ 315 शेंगा बघा ह्याला टोटल ह्या डाळ्याला भरलेल्या आहेत बघा. हो काय 315. अतिशय चांगली ग्रोथ आहे. आणि प्रत्येक ब्रँच किती आहेत बघा. आता एका फांदीला एकाच डाळ्याला एकच डाळा आहे, पण बघा ब्रँचेस किती आहेत बघा. 1 2 3, बघा हे 4 5 6 7 8 आणि ही 9 ब्रँच आणि ही मधली मेन शाखा आहे बघा. हो काही एवढ्या ब्रँचेस फुटलेल्या आहेत त्याला. आणि प्रत्येक घसामध्ये बघा आता इथं जरी घस पकडला तर सर्वसाधारण 5 6 5 6 5 6 5 6 3 5 6 5 6 अशा शेंगा आहेत बघा इथं. आणि आता शेंग भरल्या कशी बघा तुम्हाला लावतो मी. हो का आता सर्वसाधारण दाण्याचा त्यातला आकार हो का हा असा झालेला आहे बघा आता सध्या. हो का हे असे दाणे त्याचे भरलेले आहेत बघा. व्हिडिओ हा ट्राय परवडणार. आता तुम्ही म्हणणार की सोयाबीन हा एक मोडलेला डाळा, असं काही नाही, तुम्ही कुठलाही ढाळा बघू शकता. हो का जरी आता हा पांगोला डाळा बघा, ह्यो शो शो ढाळा बघा किंवा अन्य कुठला पण बघा, असं काही नाही की तोच बघितला पाहिजे असं काही नाही. बघा इथं पण बघा, हो का हे असं. आणि संपूर्ण सोयाबीन बघा तुम्ही. हो का हे, हो का हे ऊस पण त्यात अंतर. फवारण्या काय केले ते तर मी 13 40 13 ICL कंपनीच घेतले, इस्रायल टेक्नॉलॉजीच्या कंपनीचं. त्याच्याबरोबर मी IBA 1 gram घेतलं होतं आणि जिब्रेलिक ॲसिड प्रति एकराला 3 ग्रॅम घेतलं होतं. त्याच्याबरोबर शिवड एक्स्ट्रा घेतलं होतं आणि एक मायक्रोन्यूट्रन घेतलं होतं वेजमॉर. हे एकच फवारणी केली आहे सोयाबीनवर मी, त्यामुळे आता उंची किती वाढल्या बघा सर्वसाधारण बघा. हे आता सर्वसाधारण धरलं तर कमरेच्या लेवलला आहे. आणि त्याच्या शेंगाची संख्या जर बघितली तर बघा किती आहेत बघा. काय हो काय कुठल्या पण डाळीच्या बघा तुम्ही. आणि त्याची पानाची ग्रोथ किती आहे बघा चांगली अतिशय. या अशा पद्धतीने एकच फवारणी घेतलेली आहे मी, लागवड टाकलेली नाही कुठली, एकच फवारणी घेतली आहे. जे ऊसाला मी ऊसात एक लाईन आंतरपीक घेतलेलं आहे, 10 इंचावर एक ढाळा, 9 10 9 10 म्हणजे एक वीतच्या अंतरावर बियाणं सिंगल टोकलेलं आहे.